पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
उद्याचे सगळे कार्यक्रम धरणं, त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे. मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही, कारण इथं कार्यक्रम होता, पण मी हजर असेपर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या आहेत. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष हे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका संमतीची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र लोकांना पर्याय देतात. ही जमिनीची बाजू आहे.
संयोजक कोण होणार याच्यातून मतमतांतर आहे, काही नाराजी?
त्याच्यात काही नाराजी नाही. त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारनी घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं, पण साधारणतः त्यांचं मत असं झालं की जे प्रमुख होतील त्यांनी त्यांची लहानशी टीम करावी, संयोजकाची काही गरज नाही.
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की भंडारा गोंदियाच्या जागेबाबत अदलाबदलीबाबत चर्चा झाली.
ते मला माहीत नाही. आता उद्या तुम्ही त्यांची इच्छा जागेचं हा आज जो आम्ही राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही.
एनडीए आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदासाठी कुठला स्पेसिफिक चेहरा घेऊन तुम्ही एनडीए आघाडी इलेक्शनमध्ये उतरणार आहात का?
असं आहे की आम्हाला या ठिकाणी कुणाला तरी प्रोजेक्ट करावं आणि त्याच्या नावाने मतं मागायचं असं आता वाटत नाही.
आम्हाला ही खात्री आहे की उद्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चितपणानं देशाला पर्याय देऊ शकतो. आता तुम्हाला 1977चं उदाहरण सांगतो. 1977 साली लोकांनी निवडणुका लढवल्या. निवडणूक झाल्यावर जनता पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोरारजीभाई देसाईंची निवड झाली. निवडणुकीला जाताना मोरारजीभाईंना फोन केलेलं नव्हतं. त्यावेळेला आणीबाणी आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होत्या त्या लक्षात घेऊन मतं मागितली होती आणि त्यामुळे कुणाला तरी प्रोजेक्ट करावं, चेहरा द्यावा याची काय आवश्यकता नाही.
साहेब, आज शेतकरी मेळावा झाला आणि या शेतकऱ्यांना सगळ्यांना काल खूप मोठी अपेक्षा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी एका मंदिरात स्वच्छता केली, परंतु शेतकऱ्याच्या अनुषंगाने काहीतरी घडेल, ते काहीतरी घोषणा करतील अशी अपेक्षा होती. सगळा अपेक्षा भंग झाला.
नाही, साहजिक असं आहे की सबंध देशाच्या शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधीची आत्ताच्या सरकारचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या. कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील, पण त्या प्रश्नाकडे काही त्यांनी लक्ष द्यायचं असं दिसत नाही. ठीक आहे, ते आले, देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो तो सन्मान ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली, पण त्यांनी मात्र लोकांच्या भावनेचा आदर त्या ठिकाणी केला असं दिसलं नाही.
उद्धव ठाकरे म्हटले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊन चूक केली.
पण
उद्धव ठाकरे म्हटले की शिंदे कुटुंबाला उमेदवारी देऊन
ते त्यांना विचारा.
तर चार चार शंकराचार्य जे आहेत त्यांनी राम मंदिराच्या उद्घाटनाला येण्यास नकार दिलेला आहे. काम अर्धवट असल्याचं त्यांनी कारण दिले.
असं आहे की आमच्यातसुद्धा अनेक लोक असे आहेत. आता काँग्रेसवर टीका केली जाते की काँग्रेस जात नाही. काँग्रेस जात नाही असं नाही. काँग्रेसचं मत आहे की ते सगळं मंदिर खुलं करा, अर्धवट कामाला येऊ नका. आणि इथं तुम्ही मंदिर पूर्ण होण्याच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हे उद्योग आहेत, हे राजकीय हेतूने आहेत आणि त्यामुळे लोकांना त्या संबंधीची नाराजी आहे. कुणाचाही मंदिराला विरोध नाही.
साहेब, आज तुम्ही जुन्नर तालुक्याचा विधानसभेचा उमेदवार घोषित करणार असं चर्चा होती, काय सांगा? तुमच्या गटाचा जुन्नर तालुक्याचा विधानसभेसाठी उमेदवार घोषित करणार अशी चर्चा होती, काय सांगा?
जुन्नरच्या
मी तुम्हाला स्वच्छ मराठीत सांगितलं की कॅन्डिडेट आणि याच्या चर्चा आम्ही केलेली नाही.
आज
आम्ही जागांच्या वाटपाची चर्चा करणार आहोत. काही प्रमाणात महाराष्ट्रातली झाली, पण त्याचा अंतिम निर्णय नाही. ते होईल त्यावेळी तुम्हाला सांगितलं जाईल.
साहेबांच्या काही.
देशामध्ये 300.